नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी लवकर व्हिडिओ करत आहे, कारण जर तुम्ही शेअर बाजारात गुंतवणूक करणार असाल तर आज वेळीच चांगली खरेदी करून घ्या. मार्केट दणदणीत वरती जाणार आहे. अर्थात मला काही कुठलं भविष्य सांगायचं नाही आहे काही, किंवा मी काही शेअर ब्रोकर ॲडवायझर वगैरे कोणी हे नाही आहे, पण भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये व्यापारी करार झालेला आहे अशा प्रकारची घोषणा काल रात्री सवयीनुसार डोनाल्ड तात्या ट्रम्प यांनी पहिले केली आणि त्याच्यानंतर तासाभराने पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्याला दुजोरा दिला. भारतावरचा आयात कर 50% होता, तो आता 18 टक्क्यांवर आलेला आहे. 50% दोन कारणांसाठी होता. एक 25% जनरल आयात कर होता आणि 25% आयात कर अतिरिक्त होता. तो अतिरिक्त कर अशासाठी होता की भारत रशियाकडनं खनिज तेल विकत घेतंय, कच्चं तेल विकत घेतंय, म्हणून अमेरिकेने भारताविरुद्ध हा कर लावला होता. अर्थात त्याच्यात फारसं काही तथ्य नव्हतं, कारण चीन भारतापेक्षा जास्त आयात रशियाकडनं करत असून हा कर त्यांनी चीनवर लावला नव्हता आणि त्यामुळे निमित्त काहीतरी पाहिजे म्हणून तात्यांनी त्यांच्या ज्या ट्रूथमध्ये, ट्रूथ सोशलमध्ये काय जे काय ट्रूथ करतात त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की भारताने आता रशियाचं ऑइल विकत घेणं, रशियाचं तेल विकत घेणं बंद केलेलं आहे आणि तसंच अमेरिकेकडनं 500 अब्ज डॉलर किमतीचा माल भारत विकत घेणार आहे. तसंच इतरही अनेक गोष्टी अमेरिकेला, अमेरिकन कंपन्यांच्या फायद्याच्या भारताने केलेल्या आहेत आणि म्हणून राजा खुश झालेला आहे, उदार झालेला आहे आणि भारताविरुद्धचा आयात कर हा आता 18 टक्क्यांवर असेल. लोकांना पहिले वाटलं की हा 50 टक्क्याचा, 25 टक्क्याचा 18% असेल, म्हणजे 7च% कमी झाला, कारण बाकीचा 25% होता. पण नंतर हे स्पष्ट झालं की उरलेला 25% आयात कर होता हा रशियाकडनं तेल विकत घेत असल्यामुळे होता. आणि आता तात्यांना अशी जाणीव झालेली आहे की भारत रशियाकडनं तेल विकत घेत नाहीये आणि म्हणून मी थांबलो होतो की नेमकं काय झालंय, कारण अमेरिकेच्या वक्तव्यामध्ये, ट्रम्प यांच्या वक्तव्यामध्ये थोडीशी संजय राऊतगिरी असते. जसं माकड म्हणतं माझीच लाल, तसं त्यांचंही असतं की मी किती मोठा पराक्रम केलाय, मी कसा जिंकलोय, बाकी सगळेजण जग कसं झुकलंय आणि त्यामुळे ते त्याच्यात होतं. नंतर जेव्हा नरेंद्र मोदींचं वक्तव्य याच्याबद्दल आलं तेव्हा त्याच्यात कुठेही रशियन तेल विकत न घेण्याबद्दल <coughs> त्यांनी म्हटलेलं नाही आहे. अर्थात ही गोष्ट स्पष्ट आहे. 2-3 दिवसापूर्वी बातमी आली की भारताने व्हेनेझुएलामधनं बाहेर पडलेलं तेल, जे अर्थात अमेरिकन ठेकेदारीतनं बाहेर पडतंय, म्हणजे अमेरिकेने त्याच्यावर टोल लावलेला आहे आणि व्हेनेझुएलाचं तेल भारताने विकत घेतलं. याचं कारण म्हणजे व्हेनेझुएलाकडे हेवी ऑइल आहे आणि ते जे हेवी ऑइल आहे ते रिफाईन करणाऱ्या, त्या शुद्ध करणाऱ्या रिफायनरीज त्या खूप जास्त नाही आहेत, अमेरिकेत आहेत, पण त्यानंतर त्या भारतातही आहेत. भारत अशा प्रकारचं जड तेल त्याच्यावर प्रक्रिया करू शकतो आणि त्यामुळे भारताने हे तेल विकत घेतलेलं आहे. याच्यात अर्थात आपल्या डाव्या लोकांनी त्याच्याबद्दल नाकं मुरडली की अशा प्रकारे एका देशात अमेरिकेने दादागिरी करून तिथली राजवट बदलली आणि तिकडनं तेल, त्या देशाचं तेल अमेरिका कशी विकते. भारताचा मतलब स्पष्ट आहे, आम्हाला जिथून स्वस्त मिळेल तिकडनं आम्ही विकत घेऊ. आणि तेच कारण होतं रशियाकडनं भारत तेल विकत घेत होता. अन्यथा रशियाकडनं यापूर्वी भारत कधी खनिज तेल विकत घेत नव्हता, कारण त्या उत्तर समुद्रातनं रशियातलं तेल बाहेर काढायचं आणि मग ते भूमध्य समुद्रातनं किंवा मग पूर्वेकडनं कुठूनही मिळेल त्या मार्गाने भारतापर्यंत आणायचं, याच्यामध्ये ती तेलाची किंमत जास्त होत होती. पण युक्रेन युद्ध सुरू झाल्यावर रशियाविरुद्ध निर्बंध लादले, त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाच्या किमती वाढल्या आणि दुसरीकडे इतर देशांना तेल विकू न शकणारा रशिया भारताला स्वस्तात तेल द्यायला लागला. आणि त्यामुळे युक्रेन युद्धाबद्दल जरी भारताची काही भूमिका असली की हे जग हे हा काळ युद्धाचा नाहीये, तरी देखील भारत रशियाकडनं तेल विकत घेत होता. याच्यामध्ये जशी रशियाशी मैत्री होती तसाच व्यवहार होता. म्हणजे उद्या रशियाकडनं आयात करणारं तेल $80ला मिळत असलं आणि जगात जर किमती $60 असत्या तर भारताने काही रशियाकडनं तेल घेतलं नसतं. भारताला चिंता आपल्या लोकांची आहे, आपल्या शेतकऱ्यांची आहे, आपल्या कष्टकऱ्यांची आहे. आणि त्यामुळे भारताला कितीही अनैतिक म्हटलं तरी भारताची भूमिका होती की तुम्ही आम्हाला नैतिकता शिकवू नका, तुम्ही काय धंदे केलेत जगात हे सगळ्यांना माहिती आहे. पण याचा परिणाम असा झाला की ट्रम्प यांनी भारताला दाबण्याचा प्रयत्न केला. त्यांना माहिती होतं की चीन जसं अमेरिकेच्या आरेला कार्य करू शकतो, अमेरिकेला दुर्मिळ खनिजांचा पुरवठा थांबवू शकतो, अमेरिकेला इतर सगळ्या इलेक्ट्रॉनिक्स आणि इतर गोष्टी थांबवू शकतो, तसं भारताची तशी ताकद नाही, उपद्रव मूल्य भारताचं कमी आहे. आणि त्यामुळे त्यांनी युरोपियन महासंघाविरुद्ध, भारताविरुद्ध आपल्या बळाचे प्रयोग करायला सुरुवात केली. याबाबत नरेंद्र मोदींनी, भारत सरकारने उघडपणे विरोध केला नसला तरी भारत तसूभरही आपल्या भूमिकेपासून हटला नाही. शेवटी अमेरिकेला झुकावं लागलं. याचं कारण म्हणजे नोव्हेंबर 2026मध्ये अमेरिकेत निवडणूक आहेत आणि ट्रम्प यांचं लोकप्रियता त्यांनी तळ गाठलेला आहे. ज्यांच्याविरुद्ध निर्बंध लावले त्या निर्बंधांचा अपेक्षित परिणाम काही होताना दिसत नाही. ट्रम्प म्हणतात की अमेरिकेच्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे, अमेरिका कसं सगळं छान आहे. हे खरं आहे की अमेरिकेचा GDP वाढतोय, अमेरिकेत अनेक शेअर कंपन्या म्हणजे जे तंत्रज्ञान कंपन्या आहेत त्यांचे शेअर वाढत आहेत, पण अमेरिकेच्या रस्त्यावर आंदोलनं होत आहेत आणि अमेरिकेचे पोलिसांनीच त्या आंदोलकांना गोळ्या घातल्या, त्यामुळे ट्रम्प यांचे समर्थकही नाराज आहेत. जागतिक स्तरावर भारत आणि युरोपीय महासंघाची मोठी व्यापारी म्हणजे डील झाली, व्यापारी करार झाला. आता भारत आणि कॅनडा यांच्यातला व्यापारी करार होऊ शकतो. हे बघून ट्रम्प यांना जाणीव झाली की आपल्या निर्बंधामुळे इतर देश अधिक जवळ येत आहेत चीनचा त्याच्यात सगळ्यात जास्त फायदा होतोय आणि त्याच्यामुळे मग या गोष्टी सुरू झाल्या. भारत आणि अमेरिका व्यापारी करार न होण्यामागे पडद्यामागचं कारण काय माहिती नाही, पण अनेकांचं म्हणणं याच्यामध्ये रुसवे फुगवे, म्हणजे हे बहुतेक मुंबई तक, मुंबई तक नाही, मुंबईचं ठाकरे तक चॅनल एक आहे, त्याच्यावर जसं असतं की रुसवे फुगवे यांनी हे म्हटलं, त्यांनी ते म्हटलं नाही, अशा कुठल्या तरी कारणावरनं की मोदींनी ट्रम्प यांना स्वतः फोन केला नाही म्हणून रागावून वगैरे, मला वाटत नाही अशा गोष्टी इतक्या खऱ्या असतात, पण असूही शकतात, कारण काही राजकीय नेत्यांचे रंगढंग सांगता येत नाही. आणि त्याच्यामुळे मुळात हा ॲडिशनल 25% बोजा पडला होता. पण मला असं वाटतंय की अमेरिकेतही अमेरिकन उद्योगधंद्यांचं सरकारवर प्रचंड प्रेशर असतं. भारताचा अर्थसंकल्प जाहीर झाला आणि त्याच्यामध्ये अनेक क्षेत्रामध्ये खास करून जे डेटा सेंटर्स आपण बांधतोय ते जर जागतिक कंपन्यांनी भारतात डेटा सेंटर उभारली आणि जगभरातला डेटा भारतात साठवला तर त्यांना करमुक्त, त्याला सवलत म्हणजे कर नसणार आहे, ही सवलत भारताने दिलेली आहे. अमेरिकेसाठी ही इष्टापत्ती आहे. इष्टापत्ती म्हणजे खरं तर त्यांना सुरुवातीला ही तयारी नव्हती की भारतात डेटा साठवायचा, पण आता AIमुळे डेटा एवढा मोठ्या प्रमाणावर वाढतोय की अमेरिकेत त्याच्यामुळे विजेची टंचाई जाणवायला लागली आहे. आणि सगळ्यात जास्त डेटा तर भारतीयांचा आहे, कारण फुकटचा नेटपॅक आपण वापरण्यात तर काय आघाडीवर असतोच. आणि त्यामुळे अमेरिकेतल्या काही लोकांनी म्हटलं की हे भारतीय लोकांचा डेटा साठवण्यात अमेरिकेची वीज खर्ची पडते आणि त्यामुळे एकीकडे भारताने डेटा सेंटर काढणं याच्यामुळे अमेरिकन ऊर्जा क्षेत्रावरचं दडपण थोडंसं कमी होईल, भारताला फायदा होईल, कारण भारतीयांचा डेटा भारतात साठवला जाईल, इतर जगातल्या काही लोकांचाही डेटा भारतामध्ये साठवला जाईल, याच्यातनं मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होईल, महाराष्ट्रासाठी फायदा आहे. देशातली 50% डेटा सेंटर महाराष्ट्रात आहेत आणि त्यामुळे ठाकरेच्या चॅनलला वगैरे आता आणखीन काही अजेंडा माहिती नाही मिळाला तर की काय होतं याच्याबद्दल. आता ते म्हणतील की महाराष्ट्रातली वीज जगभरातला डेटा साठवणाऱ्यांना आम्ही मुळीच देणार नाही वगैरे, असं हे सुरू होईल, पण ते राजकारण आहे, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. पण याचा परिणाम असा झालेला आहे की मार्केट प्रचंड प्रमाणावर वाढणार आहे. ते वाढायचं आणखीन कारण म्हणजे अर्थसंकल्पामध्ये या सगळ्या लोकांना अपेक्षा होती आणि त्याबद्दल आदित्य ठाकरेंनी आपला जबरदस्त संताप एका प्रचंड मोठ्या ट्विटमधनं व्यक्त केलेला आहे की कशा प्रकारे म्हणजे जे शेअर बाजारात लोक गुंतवणूक करतात त्याच्यावर तुम्ही STT आहे म्हणजे जे खरेदी विक्री करतात, स्पेक्युलेशन करतात, त्याच्यावरचा टॅक्स वाढवलेला आहे आणि म्हणजे आधीच संकट असताना तुम्ही आणखीन संकट हे करतायत वगैरे. आणि त्याच्यामुळे आपला राग दाखवायला, सरकारवर दबाव टाकायला अनेकांनी पैसा शेअर बाजारातनं बाहेर काढलाय, दाखवायला की बघा तुम्ही आमच्याविरुद्ध जर निर्बंध लावणार असाल तर आम्ही हा पैसा बाहेर काढून घेऊ. पण त्यांना माहिती नव्हतं की भारत अमेरिका व्यापारी करार होणार आहे. आणि ते व्हायच्या आधी ट्रम्प यांनी मोदी आणि ट्रम्प यांचा स्वतःचा इंडिया टुडेवरचा फोटो टाकलेला आहे आणि त्यामुळे मग ठाकरे तक ते पवार तक आणि पवार तक ते ट्रम्प तक अशी प्रगती एका रात्रीत की आमचा मॅगझिनचा फोटो टाकला म्हणून प्रचंड आनंद झालेला आहे की बघा अमेरिकेचे अध्यक्ष देखील आमच्या इंडिया टुडेचा फोटो टाकतात. ठीक आहे, ज्याला त्याला आनंद साजरा करायचा तो करू द्या, पण कुठेही भारताने अशी काही भूमिका घेतलेली नाही आहे. पण ट्रम्प जर भूमिका घेत असतील तर आपण त्याला अडवायला जाणार नाही. आता संसदेमध्ये राहुल गांधी लगेच चवताळून विचारतील की काय डील झालेली आहे, काय अमेरिकेचं 500 अब्ज डॉलर भारत घेणार आहे, भारताची सार्वभौमता मोदींनी गहाण टाकली वगैरे, या सगळे आरोप प्रत्यारोप होत राहतील. पण बघा, एका रात्रीत, जे कालच्या एका रात्रीत डॉलरच्या तुलनेत रुपया 92 रुपयांवरनं 90 रुपयांवर आला एका एका 2-3 तासात. आणि आज मला वाटतं सकाळी जेव्हा बाजार उघडतील तेव्हा काही हजार पॉईंट्स मार्केटवरती जाईल. अनेक क्षेत्र ज्याच्यामध्ये खास करून मत्स्य व्यवसाय असेल, कापड व्यवसाय असेल, दागिने आणि हे सगळ्या, म्हणजे ज्याचा अमेरिकेच्या निर्यातीला फटका बसलेला, त्या सगळ्या कंपन्या टणकन उडून पुढे जातील. आणि अर्थात तंत्रज्ञान क्षेत्रातल्या कंपन्या, डेटा सेंटर वगैरे या सगळ्यातल्या क्षेत्रातल्या कंपन्या यांनाही चांगला फायदा होईल. पण एकूणच भारताने या बाबतीत खंबीर राहून आणि संकट आली असताना आर्थिक सुधारणा करून घेऊन कशा प्रकारे मार्ग पुढे काढायचा हे दाखवलेलं आहे. एकीकडे अमेरिकेशी व्यापारी करार झालेला आहे आणि पाकिस्तान आणि बांगलादेशपेक्षा भारताला कमी रेट मिळालेला आहे. आणि का त्यामुळे मी परवाच व्हिडिओ केला होता, युरोपीय महासंघाशी झालेल्या व्यापारी करारामुळे कशा प्रकारे पाकिस्तान आणि बांगलादेशचा वस्त्रोद्योग झोपणार आहे आणि आता अमेरिकेशी करार झाल्यामुळे तो आणखीन झोपणार आहे. आणि त्यामुळे या सगळ्याकडे लक्ष द्या. शेअर बाजारात गुंतवणूक करत नसाल तरी देखील जगात काय घडत आहे आणि त्या अर्थकारणाचे भारतावर कशा प्रकारे परिणाम होणार आहेत हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.